सर्वजण इकडे लक्ष द्यायचं आहे. आता आपला इतिहासाचा तास आहे. बाकीची विषयाची वह्या पुस्तकं दप्तरात ठेवायचं, फक्त इतिहासाची वही वर काढायची आहे. तर आज आपण अभिनव भारत या संघटनेविषयी माहिती घेणार आहोत. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, ज्या वेळेला इंग्रजी वर्चस्व भारतावरती निर्माण झालं आणि इंग्रजांना भारतातून बाहेर घालवून देण्यासाठी भारतामध्ये विविध चळवळी झाल्या, विविध क्रांतिकारी आंदोलनं झालेली आहेत. तर सर्वात प्रमुख जर केंद्र भारतामध्ये जर विचारात घेतलं तर महाराष्ट्र आणि पंजाब हे दोन जे राज्य होते, हे दोन राज्य त्यावेळेला इंग्रजांच्या विरोधात खऱ्या अर्थाने या दोन राज्यामध्ये क्रांतिकारी संघटनांचा उदय जो आहे तो उदय झालेला आहे आणि क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून इंग्रज विरोधी विविध कारवाया या दोन राज्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात झालेल्या आपल्याला दिसून येतात. तर महाराष्ट्र आणि पंजाब ही दोन राज्य आपण नकाशाच्या साहाय्याने पाहूया. सर्वांना दिसते नकाशा?
हो.
हा बघा, भारताचा हा नकाशा आहे. तर या भारताच्या नकाशामध्ये मला पंजाब आणि महाराष्ट्राचं स्थान जे आहे ते तुम्ही दाखवायचं. कोण दाखवेल? या, प्रयत्न करा. या, सर्वांनी इकडे लक्ष द्यायचंय. महाराष्ट्र आणि पंजाब. छान प्रयत्न करत आहात आपण.
इथं महाराष्ट्र आहे.
हा, घ्यायची का पॉइंटर?
इथं महाराष्ट्र.
हा, पूर्ण हे आहे हा जो महाराष्ट्राचा
म्हणजे हा भाग. हा भाग.
हे आहे ते महाराष्ट्र. ठीक आहे, छान. आता पंजाब कोण दाखवतं? या भारताच्या या नकाशा नकाशामध्ये उत्तरेला पंजाब हे राज्य आहे. इकडची दिशा जी आहे ती पूर्व दिशा आहे, इकडची दिशा जी आहे ती पश्चिम आहे, खाली दक्षिण आहे आणि वरती उत्तर दिशा आहे. तर भारताच्या उत्तर दिशेला म्हणजे या नकाशाच्या उत्तरेला पंजाबचं स्थान आहे. शोधा.
ठीक आहे, मी मदत करते थोडंसं शोधायला तुम्हाला. ही उत्तर दिशा जी आहे, तर ह्या उत्तर दिशेला इथं जर बघितलं तर हरियाणाच्या वरती आलं लक्षात, दिसलं पंजाबचं हे ठिकाण आहे, म्हणजे ही उत्तर बाजू आहे. छान प्रयत्न छान केलेला आहे. तर बघा मुलांनो, महाराष्ट्र आणि पंजाबमध्ये विविध क्रांतिकारी संघटना अस्तित्वात आल्या आणि या संघटनांनी खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला दिसून येतो. आता महाराष्ट्रामध्ये जे विविध क्रांतिकारी संघटना निर्माण झाल्या त्या क्रांतिकारी संघटनेमध्ये विविध क्रांतिकारक सुद्धा जन्माला आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील क्रांतिकारकांची नावं सांगता येतील? प्रयत्न करा. हम्म? महाराष्ट्रातील क्रांतिकारकांची नावं.
सॉरी, गुजरात.
बरं ठीक आहे, बसा, थोडंसं लक्षात घ्या. सांगा बघा, महाराष्ट्रामध्ये बाबू गेनू, वासुदेव बळवंत फडके, अनंत काणेरे, स्वातंत्र्यवीर सावरकर, तात्या टोपे असे विविध जे क्रांतिकारक आहेत हे क्रांतिकारक उदयास आलेले आहेत.
तात्या टोप तात्या टोपे.
आता मी तुम्हाला एक छायाचित्र दाखवणार आहे, ते तुम्ही ओळखायचंय. आता हे छायाचित्र मी इथे ठेवते, हे तुम्ही ओळखायचं. हे छायाचित्र कोणाचं आहे? चला सांगा,
विदा सावरकर.
पूर्ण नाव सांगा. हा,
विदा सावरकर यांचं यांचे पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होतं.
अगदी बरोबर आहे. तर हे विनायक दामोदर सावरकर आहेत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर या नावाने त्यांना ओळखलं जातं. तर या विनायक दामोदर सावरकरांनी अठराशे नव्याण्णव मध्ये नाशिक या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, तर मित्रमेळा संघटनेची स्थापना केलेली आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, लिहून घ्यायचं वहीमध्ये. तर मित्रमेळा ही जी संघटना आहे ही संघटना त्यांनी त्या ठिकाणी इंग्रज विरोधी कारवायासाठी त्यांनी या संघटनेची स्थापना केलेली आहे. तर एकोणीसशे चार मध्ये बघा मुलांनो काय झालं, या मित्रमेळा ही जी संघटना होती या संघटनेचं रूपांतर एकोणीसशे चार मध्ये अभिनव भारत या संघटनेमध्ये झालेलं आहे.
आणि या अभिनव भारत संघटनेच्या माध्यमातून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी इंग्रज विरोधी बऱ्याच कारवाया केलेल्या आपल्याला दिसून येतात. आणि या कार या कारवायाचा सुगावा इंग्रजी सरकारला लागला आणि त्याच वेळेला स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकरांना अटक करण्यात आली आणि त्यांना काय केलेलं आहे तर अंदमान निकोबार बेटावरती त्यांची रवानगी केलेली आहे. पण अंदमान निकोबार बेटावरती जरी ते राहिले तरी सुद्धा त्यांनी भारतापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नही केलेले आहेत, परंतु हा जो प्रयत्न आहे तो त्यांचा असफल झालेला आहे. अंदमान निकोबार बेटावरती तिथं त्या ज्या वेळेला त्यांचं वास्तव्य होतं त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये भारत देशाविषयीचं जे प्रेम होतं, जो अभिमान होता, जो आदर होता, तो ओसंडून वाहत होता. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला ते समुद्र मार्गाने भारतापर्यंत येण्याचा प्रयत्न करीत होते तो प्रयत्न असफल झाला आणि शेवटी इंग्रज सरकारने परत त्यांना पकडलेलं आहे किंवा त्यांना परत त्यांची रवानगी अंदमान निकोबार बेटावरती केलेली आपल्याला दिसून येते. तर त्यावेळेला भारतभूमीविषयी त्यांच्या मनामध्ये जे प्रेम निर्माण झालं त्यातून त्यांनी एक सुंदर अशी काव्यरचना केलेली आहे की ने मजसीने परत मातृभूमीला, ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. म्हणजे त्या सागराला उद्देशून भारतभूमीचं प्रेम जे आहे किंवा भारत भारतभूमीविषयीचा जो काही अभिमान आहे तो अभिमान त्यांनी अशा पद्धतीने व्यक्त केलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्यांचा तो प्रयत्न असफल झालेला होता, पण त्यांच्या मनामध्ये असणारं भारताविषयीचं जे प्रेम आहे ते तसूवरही कमी झालेलं नाही. आता स्वातंत्र्यवीर सावरकरांनी विविध ग्रंथ निर्मिती केली. एखाद्या ग्रंथा
अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर.
एकदम छान, बसा खाली. तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या ग्रंथाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे सर्वांना समजलं आपण अभिनव भारत ही संघटना कुठे स्थापन झाली, कशी स्थापन झाली, कोणी केली या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे.
हो.
तर अभिनव भारत या संघटनेनंतर आपण दुसऱ्या संघटनेविषयीची माहिती नंतरच्या तासिकेमध्ये घेऊया.